नमस्कार. काल दिनांक 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोपान भाऊ मित्र मंडळ नांदेड यांच्या वतीने तरोडा पाटी, मालेगाव रोड, नांदेड येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. तर चला तर जाणून घेऊया छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी किले पुरंदर येथे झाला होता. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाईंचे निधन महाराज लहान असताना झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ ही स्त्री त्यांची दूध आई बनली. त्यांच्या सावत्र आई पुतळाबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजी महाराज अत्यंत देखणे आणि शूर होते. तसेच ते अनेक भाषांत विद्याविशारद व अत्यंत धुरंधर राजकारणी होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले होते. मुघल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले तर त्यांचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले होते. त्यावेळी संभाजीराजे 9 वर्षाचे होते. शिवाजी महाराज कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांनी सोसू नये आणि त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला ठेवले. मुघल सैनिकांचा संभाजीराजांच्या मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा पसरून दिली. ते महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर काही काळाने संभाजी महाराज सुखरूपपणे स्वराज्यात घेऊन पोहोचले.